स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले सात आणि आज आम्ही आलेले आहोत एका नवीन जागेवरती डब्याने खेकडे पकडायला. तर हा बघा, हा माझ्या पाठीमागे हा आहे आमचा पर्या. तर या ठिकाणी आम्ही या अगोदर लावलेले नव्हते डबे, त्यामुळं आणि जास्त इकडे कोण येत पण नाही, तर खेकडे भेटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर आता चला पटापट डबे लावूया आपण. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात. तर हे दोन डबे इथं ठेवलेले आहेत आणि तिकडे बघा, तिकडे लावतात ते डबे. तर आता तिकडे जाऊया आपण, चला. तर ये देखो, हे दगड लावतात त्याला साईडून. दगड दोन लावले आहेत, तिकडे दोन आहे, तिकडे एक आहे, तरी पण अजून एक दगड पाहिजे. हा ना रे, का रे किरव्या घेऊन जातील? किरव्या भरपूर भेटल्या ना तर मग ते डबे रोज रोज करत असते, कुठे ते जंगलात घेऊन जातील. एक डब्बा लावून झालाय, दुसरा डब्बा लावायची तयारी. तिकडे खाली लावतात डबा. तर चला आता ते दाखवतो. तर दुसरा डबा या ठिकाणी चेपलेला आहे, तो बघा, ही जागा मस्त आहे.
तर ही बघा, ही जागा आहे, ही दुसरी कोईन आहे आमची, डब्बा. तर ते बघा दगड असे मस्तपैकी लावलेले आहेत. तर वरती दगड ठेवतो का माहिती आहे का, कारण ते मग पाणी भरलं ना आतमध्ये की वरती येतं, ते तरंगत राहतं, त्यामुळे वरती पण त्याला दगड लावावे लागतात. पाणी भरपूर आहे आपल्याकडे. हे बघा इकडून पाणी, इकडून पाणी. आणि हे आता तिकडे तिसरा डबा लावायला निघालेले आहेत. तिकडनं सूर्य तिकडे आहे, सूर्यास्त तिकडे होतो, तिकडे आपला पर्याय आहे. तर चलो, तर ही आता तिसरी कोईन लावतोय आम्ही, तिसरा डब्बा. तर हे बघा, ही आजूबाजूची जागा बघा, हा असा नजारा आहे काहीसा. आणि इकडं सगळीकडे ना खडकच आहे सगळा, दगड वगैरे आणि अशा गबी वगैरे आहेत. पर्याला पाणी अजून भरपूर आहे. करतोयस काय? तर हा दगड टाकला नाही तिकडून, साईडला लाव. कारागीर बघा आमचा कसा आहे तो, मस्तपैकी पाय बी लावून हे करतोय. हा आता एक वरती ठेव आणि ह्या साईडला पण ठेव सपोर्टला, ह्या साईडला सपोर्टला लागल.
ए, इकडे नको ठेवू, इकडे नको ठेवू, ते सरकव ना.
तुझी आईची पाय.
त्या साईडला ठेवत नाही बसते.
हा हा
ही तू येऊया.
त्यातलीच कर कुठेतरी, नाही राहू दे.
हा तशी तिकडे का नको,
ते सरकवते अशी बघ.
त्या काचेत बसेल मी आता, त्या काचत अशी नाही रे, अशी अशी.
बरोबर आहे, कारण ती खाली ठेवलं ना, ती खाली जायला होती, ते हे पुढं असं होतं.
हा मग इकडनं सपोर्ट लावायचा एखादा आणखी.
झालं आता बसलेलं बघ.
ओके चल राहू दे. तर आता ही तिसरी कोईन आमची लावून झालेली आहे. तो चौथा डबा आहे, तो लावूया आता कुठेतरी. तर आता चौथा डब्बा तो बघा, चौथा डब्बा तिकडे लावतायत. जागा चांगली आहे ती पण. हा, ये देखो भाई साहब, हा असा नजारा आहे इकडला सगळा. हे बघा कसला भारी नजारा वाटतोय बघा. परायला पाणी अजून खूप जाम आहे बघा, जबरदस्त पाणी आहे. हा बघा, हा चौथा डबा आहे आपला. आणि हा स्पॉट पण आपला मस्त आहे, दमदार स्पॉट आहे.
तुझे विना
हा बघा इकडं हा यश आहे, सगळे दगड वगैरे लावतोय.
तुझं
इकडनं लावला, इकडनं.
मी आले.
चढायला आहे ना लाव.
हा, चालू ठेव इकडे.
हा बस ओके.
बांधता बांधायला.
तर भाई बराच वेळ त्या ठिकाणी तिकडे ना चौथा डबा लावत होते. मी शूट केलं तरी सुद्धा ते काहीतरी करत होते बऱ्याच वेळा. तर आता त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे, चौथा डबा लागलेला आहे आणि आलेले आहेत. तर आता आपल्याकडे एक डबा शिल्लक राहिलेला आहे, तो बघा, तो तिकडे डबा शिल्लक आहे आपला. तर आता तो एक डबा आपण लावणार आहोत. तर आता चला पाचवा डबा लावूया आणि मग घरी जाऊया.
तर बाई हे बघा पाणी बघा किती आहे ते, पाणी खूप आहे आमच्या पर्याला. पाणी आहे ना बारमाही असं या पर्याला, तर खूप पाणी आहे, एवढ्या लवकर आटत नाही. तर हा एक लावलेला आहे, हा पण स्पॉट चांगला आहे.
शंभर कुठल्या लावणार आहे?
शंभर कुठल्या गावणार आहेत आज हा म्हणते. तर आता आमचे डबे लावून झालेले आहेत, आता आपण निघालोय घरी.
किती झाले?
उद्या भेटूया, उद्या सकाळी सात वाजता.
दोन, तीन, चार.
तर चलो. तर इथे एक डब्बा लावलेला, इथे एक दोन तीन आणि त्या साईडला तिकडे वरती एक, असे पाच आपण डब्बे लावलेले आहेत.
हा, काढलं काढलं. एक, दोन, तीन, इथं चार, चार, पाच.
तर आता बघूया उद्या सकाळी बघूया सात वाजता भेटतात काय करूया. चलो. तर आता सकाळचे ना साडेसात वाजलेत आणि आम्ही डबे काढायला आलेले आहोत. हे बघा, हे माझ्या पाठीमागे तिघं बघा. तर आता ते जातील आणि काढतील. पर्याला पाणी भरपूर आहे, त्यामुळे मी पलीकडे जात नाही. तर आता बघूया किती भेटतात ते. तर हे बघा आता हे ना पलीकडे जात आहेत. रात्री पण पाऊस पडला काल, त्यामुळं पाणी जरा जास्त आहे. ते देखो हे बघा. तर काल आपण तिकडं एक डबा लावलेला, एक दोन तीन चार असे डबे लावलेले आणि एक डबा आपल्या इकडे पाठीमागे लावलेला. तर आता बघूया किती भेटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना त्या ठिकाणी तुमसरणीचा घरटा होता, तर रात्री ते काढलं नाही, आम्ही नाही काढलं, दुसऱ्याने काढलं नाही. तर त्यामुळे डेंजर आहे तिथे. जर ते माशा असतील ना तर काय खरं नाही, अटॅक करू शकतात, त्यामुळे जरा डेंजर झोन आहे तो. तर हे बघा हे सगळे डबे काढले ना त्यांनी, तिकडून वरतून पण डबे काढले नाही आहेत. आणि आता तिथं खाली दोन तीन डबे होते, चार डबे टोटल आपले तिकडे होते. तर आता बघूया किती भेटतात, काढतायत डबे.
ह्या बघ कशा आणला गाव्याच्या.
कुठं नाही हो, चेप आणला नाही, चेप आणला नाही. हे बघ, डबा भरली जाय. ही बघ ये.
अगं होय खरंच.